हा भाडकाव बलात्कारी mahebub shaikh याची तंगडी तोडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आहोत.
कोण असले लय प्रसाद लाड बघितलेत मी.
प्रसाद लाड.
चल म्हणा, हवा येऊ दे. तुझ्यासारखे मला महाराष्ट्रात नाही फिरू देणार आहे. घरात बसून नको व्हिडिओ करू. महाराष्ट्रात कुठं, तुझ्या मुंबईत कुठं यायचं सांग, तुझ्या घरासमोर येतो. तिला जी भाषा कळते तीच बोलणार आम्ही. बाकीच्या महिला नेत्यांच्याबद्दल बोललो तर आम्ही दहा वेळा माफी मागू. ह्या असल्या लाचखोर नवऱ्याच्या बायकाच्या आम्ही माफी मागत असतो काय? हळ.
हा भाडकाव बलात्कारी mahebub shaikh Sharad पवारांचा कार्यकर्ता म्हणून सांगतो, ज्या शरद पवारांनी राज्याला संस्कृतीचं राजकारण शिकवलं, ज्या सुप्रियाताई सुळे म्हणतात की या राज्यातल्या महिला माझ्या भगिनी आहेत, ज्या सुप्रियाताईंच्या बोटाला धरून सुप्रियाताईला राजकारणामध्ये राज्य फिरवण्याचं काम ज्या चित्राताईंनी केलं, त्या चित्राताईबद्दल हा भाडकाव ज्या पद्धतीमध्ये शब्द बोललाय ह्याची तंगडी तोडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आहोत. आणि आम्ही तुम्हाला सांगू इच्छितोय, जर पोलिसांनी याच्यावर कारवाई नाही केली तर याला राज्यामध्ये फिरू देखील देणार नाही.
आरोप केलेला आहे आणि असा पैसे केलेला आहे.
कुणी अपशब्द वापरले
भारतीय पेजवरून. तुम्ही अपशब्द वापरला बोलताना
आणि कुणी दम दिला?
तुम्ही भारतीय जनता पार्टी असा आरोप
बाईटमध्ये.
कुणाच्या बद्दल अपशब्द वापरले?
करते chitra wagh यांच्याबद्दल भारतीय जनता पार्टी असा आरोप.
chitra waghच्या बद्दल तिला जी भाषा कळते त्याच भाषेत मी बोललेलो आहे. आणि मुळात chitra waghनी माझ्यावर खोटा गुन्हा दाखल करायला लावला हे मी सांगितलं नाही, त्या मुलीनं या फारमध्ये सांगितले. त्यावेळेला माझ्यावर काय प्रसंग आला, माझ्या कुटुंबावर काय आला, माझ्या आईवर, बायकोवर, बहिणीवर काय प्रसंग आला ना, हे भारतीय जनता पार्टीवाल्याला माहीत नाही, मला माहिती आहे. एखाद्याच्यावर खोटा गुन्हा ज्या वेळेला दाखल होतो ना, तो पण बलात्कारासारखा, त्याच्या कुटुंबावर त्याची काय मानसिक परिस्थिती असते ना, ते भारतीय जनता पार्टीवाल्याने एकदा अनुभवावी. आणि आम्ही दुसऱ्या महिला नेत्यांचा आदरच करतो. मी कोणत्या दुसऱ्या महिला नेत्यांना खालच्या पातळीत बोलत नाही, पण ह्या लाचखोर नवऱ्याच्या बायको जी सुपाऱ्या घेऊन लोकांचे आयुष्य उद्ध्वस्त करते ना, हिला जी भाषा बोल कळते तीच मी बोलतो. आणि कोण मला थांबवणार आहे महाराष्ट्र फिरायला ते पण मी बघतो. शेवटी आम्ही काय भोगलं हे आम्हाला माहिती आहे. त्यामुळं तिच्या तिला जी भाषा कळती ना तीच मी बोलतो. अरे शरद पवार साहेबासारख्या ज्येष्ठ नेत्याला ही शरद आली म्हणते, हिच्या तोंडात ही भाषा शोभते का? त्यावेळेला भारतीय जनता पार्टी कुठं जाते? भारतीय जनता पार्टी तिला बोलायला लावते का मग? तिची भाषा सभ्यपणाची आहे, तिला सभ्यपणा शिकवा आणि मग महाराष्ट्रातल्या इतर लोकांना सभ्यपणा शिकायला भारतीय जनता पार्टीला निघावं.
प्रसाद लाड म्हणतात की तुम्हाला महाराष्ट्रात फिरून देणार नाही प्रसाद लाड.
कोण असले लय प्रसाद लाड बघितलेत मी. चल म्हणा, हवा येऊ दे. तुझ्यासारखे मला महाराष्ट्रात नाही फिरू देणार आहे. घरात बसून नको व्हिडिओ करू. महाराष्ट्रात कुठं, तुझ्या मुंबईत कुठं यायचं सांग, तुझ्या घरासमोर येतो. अगोदर त्या तुझ्या बहिणीला स- सांग, तुम्ही कुठं कुठं दोघांनी मध्यस्थी केली आणि कुणाकडे गेलात ना ते मला माहिती आहे. कोणत्या माझ्या आमदाराला पैसे मागायला मध्यस्थी कोण होतं हे पण मला माहिती आहे. कुणी लाडाचा प्रसाद मागितलाय. त्यामुळं मला नका शिकवू, अगोदर तिला शिकवा.